महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने श्री शिवाजी महाराजांना अभिवादन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने शिवराज्याभिषेक दिनानिमित्त श्री शिवाजी चौक येथील श्री शिवरायांच्या मूर्तीस महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूर महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून करण्यात आले. त्यानंतर शिवरायांना अभिवादन करून सर्व कामगार सेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो अशा घोषणा दिल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना कारमपुरी महाराज म्हणाले, कालच जो निकाल देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा लागला त्यामध्ये महाराष्ट्राने, शिवरायांच्या महाराष्ट्राने दाखवून दिलं की दिल्ली पुढे कधीही झुकणार नाही आणि दिल्लीची हुकुमशाही चालणार नाही, अशा प्रकारचा निकाल लागला. यावरून शिवरायांचे महाराष्ट्र नेहमी लढणारा महाराष्ट्र आहे असे म्हणाले. सदर प्रसंगी विष्णू कारमपुरी महाराज त्यांच्यासह युवती सेनेच्या रेखाताई आडकी, कामगार सेनेचे चिटणीस विठ्ठल कुराडकर, पप्पू शेख, रमेश चिलवेरी, शरणप्पा जगले यांच्यासह कामगार सेना पदाधिकारी उपस्थित होते.
महाराज की
मातीचे ढिगारे करू.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज
मी राजा आहे. या किल्ल्याचा.
आज महाराष्ट्राचे जाणता राजा, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. या दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही अभिवादन कर त्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेलं आहे. प्रामुख्याने आजचा दिवस जरी आपण त्यांचा राज्याभिषेक दिन म्हणून साजरा करत असताना एक संपूर्ण हिंदुस्थानमध्ये लोकशाहीच्या प्रणालीमध्ये काल जो निकाल लागला ते पाहता संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र दिल्लीला कधी झुकलेलं नाही आहे आणि दिल्लीला झुकवलेलं आहे असा प्रकारचा निकाल या जनतेने दिलेला आहे. म्हणून परत एकदा आमच्या महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने शिवरायांना वंदन करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.